मुदखेड शहरातील जिल्हा परिषद कन्या शाळेच्या प्रांगणात पक्के घर बांधकाम करून अतिक्रमण केलेले आहे. त्यांचे अतिक्रमण हटवण्यासाठी 18 डिसेंबर 2023 रोजी गटविकास अधिकारी व पंचायत समिती मुदखेड यांच्याकडे वेळोवेळी लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे चौकशी केली नाही. 26 डिसेंबर 2023 रोजी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नांदेड व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडे सुद्धा तक्रार दिली, तरीही आजपर्यंत जिल्हा परिषदेने काही कार्यवाही केली नसल्याने उपोषणकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना 24 जानेवारीपर्यंत अतिक्रमण हटवण्याची वेळ दिली होती. वेळ देऊन सुद्धा या विषयाकडे लक्ष दिले नाही म्हणून लोकशाही मार्गाने आज 25 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत. संबंधित निवेदनाची दखल कोणत्याही अधिकाऱ्यांनी घेतलेली नसल्यामुळे आज 25 जानेवारी रोजी 11 वाजल्यापासून तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणास गोविंद गुडुमवार यांनी सुरुवात केली आहे. जोपर्यंत अतिक्रमण हटवणार नाही तोपर्यंत माझे उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी गोविंद गुड्डमवार. हं? आज दिनांक 25 जानेवारी 2024 जिल्हा परिषद कन्या शाळेतील आतील व बाहेरील सर्व अतिक्रमण हटविण्यात यावे यासाठी मी वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. हा, आणि उपोषणाचा इशारा मी 26 डिसेंबरला दिलेला आहे जवळपास. तरीसुद्धा काल त्यांनी माझा संपर्क साधला, मला मला पत्र दिलं त्यांनी उपोषणाचं आणि आज मी 11 वाजता सकाळी वेळ दिल्यानुसार उपोषणास बसलो. इथं 11 वाजल्यापासून कोणीही कर्मचारी किंवा कोणी अधिकारी माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही. मला वाटते की त्यांच्यावर काही राजकीय प्रेशर येत असेल, कारण अनेक वेळा अनेकांनी तक्रार दिल्या त्या अतिक्रमणाच्या, तरी त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. आणि तिथं सगळ्यांचेच अतिक्रमण आहेत, त्याच्यामध्ये आजी माजी पदाधिकारी आहेत, सर्व सत्ताधारी होते त्यांचे पण आहेत.